शुभ सकाळ सगळ्यांना. Shri Swami Samarth. Good morning. Good morning. कोण जॉईन झाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोरटे. तुम्हा सर्वांचं भरभरून स्वागत करते माझ्या चॅनलवरती. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. कोण येऊन जाते ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत जा. वीर, हॅलो, नमस्ते, good morning, thank you for heart. Hello hello, said hi. Like करना ना भूलिए, नए हो तो चैनल को सब्सक्राइब जरूर करिएगा. Where is your चल ते लाईट लावा. हां.
Two brothers birthday tomorrow. ती विचारतात काय?
हाय, हेलो, नेटवर्क की वजह से डिस्कनेक्ट हो गया था. वेर you are from? मैं मुंबई से हूँ. कहाँ से हो? मुंबई से हूँ मैं. Thank you join होने के लिए. आप मेरे चैनल पर नए हो तो प्लीज़ चैनल को ज़रूर सब्सक्राइब करिएगा. जो कोई लाईव्ह देख रहा है, जे कोणी लाईव्ह बघत आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला सुद्धा विसरू नका. Thank you so much. जे कोणी लाईव्ह बघत आहे, प्लीज कमेंट करायला विसरू नका कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करायला विसरू नका. वीर, आप लाईक ज़रूर करिएगा, नए हो तो सबस्क्राईब ज़रूर करिएगा. प्लीज पटापट लाईकचं जे बटन आहे त्याला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. प्लीज पटापट कमेंटसुद्धा नक्की करा. विलास गायकवाड, हाय दादा, नमस्ते. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. नमस्कार.
नव अहिर, नमस्कार. कुठून? मी मुंबईचे आहे दादा, तुम्ही कुठून आहात? प्लीज जे कोणी चॅनलला नवीन जॉईंट होत असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. थमचं बटन आहे, लाईक ते करायला विसरू नका. बी नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार. मी नाशिक डिअर है मॅडम ये ओ डी आहे. ठीक आहे ठीक आहे. अजून नाही. आपण काय जॉब करता? मी बेबी सिटिंगचा जॉब करते. नमस्कार ल ललित पाटील. कसला बेबी सिटिंग, मुलाला सांभाळायचं काम करते, म्हणजेच घरकाम करते. आणि छोटे छोटे असे माझे व्हिडिओ क्रिएट करून मी यूट्यूबला पण टाकते, तर प्लीज नक्की सपोर्ट करा. मुंबईमध्ये मी बॉम्बे सेंट्रलला राहिला आहे. नाही, अजून चॅनल मॉनिटाईज नाही झालेलं, वॉच टाईम कंप्लीट नाही झालेला. कशाबद्दल? कशाबद्दल? कशाबद्दल contact number? Just ask bro C C N O. Okay okay. ओळख.
स्क्रीनशॉट काढून घेतलेला आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की शेअर करा. इन्स्टाला फॉलो केलंय मी तुम्हाला. Okay, thank you so much. Video आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर नेटवर्क इश्यू खूप आहे, तर मी पुन्हा दुपारनंतर वगैरे या तर संध्याकाळी लाईव्ह येण्याचा नक्की प्रयत्न करते. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून सॉरी आणि चला तर मग पुन्हा नक्की जॉईन होईल.